विठ्ठला पांडुरंगा, काय एकतर गिरायक नाही आणि अगरबत्ती ओढना काय ते प- देवाचं तर काम नाही बाबा, काय मला काय कळना. अरे विठ्ठला पांडुरंगा भगवंता वासुदेवा, आज तर उदे रे गिराईक. सिद्धनाथा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. विठुराया गुरुदेव दत्त वासुदेव हरी हरी हरी. अरे भगवंता उदे रे गिराईक. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त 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 दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवंता आज चांगला धंदा होऊ दे. अरे विठ्ठला तुझ्यासाठी येतो रे. गुरुदेव दत्ता तुला तुझ्यासाठी बी येतो. बाळूमामा तुझ्याकडे बी येतो. स्वामी समर्थ महाराजा तुझ्याकडे बी येतो रे. धंदा होऊ दे देवा भगवंता. देवा रोगचं गिरायक येऊ दे, चांगलं येऊ दे देवा.
ओ थांबा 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 थांबा, एक एक दोन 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 मिनिट थांबा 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 थांबा.
अरे घ्या, बंद करणार आहे मी. अरे बंद करणार आहे मी.
अहो थांबा, मला काम आहे, काम आहे, जरा घ्यायचं.
नाही नाही मला ब- भूक लागली, जायचं आहे मला.
गायछाप पाहिजे, गायछाप पाहिजे हो.
अरे नाही नको नको, नाही मला जायचं आहे.
अहो थांबा, गायछाप देऊन जावा तेवढं राव. द्या द्या द्या.
आला काय सकाळ सकाळ पारी केला काय
गायछाप आहे का तुमच्याकडे?
आहे गे ही जरा घे.
अं, द्या की मग. अं, ह्याच्यावर चुना फ्री मिळतोय का हो?
आय हाय पत्त्यानं घ्या की.
बरं राहतं, गायछाप नको मला,
आईला अवघड झालं गड्या. ए तुझ्या आईला.
नको मला का गायछाप सकाळ सकाळी खाऊ वाटत नाही हो.
हा सकाळ सकाळ परी पर. हा
अहो ते सकाळी जाताना खाऊ वाटते, पण आता नाही खाऊ वाटत हो. मावा खातो जाऊन आता, राहू द्या.
आ- आ- हा बोला.
मला असं करा, अं, चिंगम आहे का?
हाय गे हो चिंगम आहे गे.
कुठला आहे?
ठीक आहे बुमर.
नाही हो, नन्या कंपनीच पाहिजे होतो.
आईला एक बरी कुठली कंपनी काढली असली नन्या कंपनी
ही नको आम्हाला, नन्या कंपनीच पाहिजे होतं, आम्हाला नको ही.
आता हा हाय ते घे, हाय ते घे.
बरं ही द्या. अं, शेंगदाणा आहे का तुमच्याकडे? हा, कसलं शेंगदाणा आहे ते?
आई काय बा बाचक शेंगदाण पुढे आहे त्या.
वाचका नाव भुईमुगा शेंगदाणा आहे का म्हणतोय?
अभुई मग शेंगदाणा ग- ग- दुकान कुठलं मागतोय कुठला तुम्ही लागा?
मग कशाला सकाळ सकाळ दुकान उघडून बसला इथं?
आयला या अवघड आहे गाडी आज बरं काढलं तुम्ही.
अरे बदामाला बी शेंगदाणाच म्हणते, स्टँडर्ड लोकांचं शेंगदाणा आहे ते, बदाम द्यायचं मग असं म्हटल्यावर मग.
ओय का शेंगदाणा मागणे बदाम देऊ
अरे नाही तुझ्या म्हणून का दुकान कशाला उघडून बसलाय तो?
उतर हे असलं कसं ते बा- हे?
असंच असतंय आमच्याकडे.
शेंगदाणा मागणे बदाम.
अरे भुईमुगाचं शेंगदाण त्याला शेंगदाणा म्हणायचं, आणि शेंगदाण्यापेक्षा हाय क्वालिटी मागितलं का बदाम द्यायचं, त्याला शेंगदाणा म्हणते ती.
हा मग श आपण तू शेंगदाणा मागणे मी बदाम देऊ.
अरे बाबा, आमच्या कसऱ्या धोंड्यावर बदामाला शेंगदाणच म्हणतात.
ओ लगा बाबार भारी आहे का?
हो,
म्हणजे आमचं घर जावं आला हे तो.
तुला घर जायला नाही करायला सांगतो, तू नाही म्हणून सांग ना सरळ, मग कशाला म्हणतो ह्याला असं म्हणते ती, त्याला तसंच म्हणते ते.
आता अवघड झालं का तुझं लागा हे.
बरं अजून चल, तू तुझ्याकडे नाही तिथं हे कर मला.
हा
हा वाटाण दे, वाटाण वाटाण आहे का पॅकिंगचं वाटाण
आहे की वाटण आहे ते की ठीक आहे अं, पिवळं लाल
कसलं आहे तर? नाही नाही, हिरवं पाहिजे होतं, हिरवं हिरवं.
नाही हिरवं नाहीत माझ्याकडे.
तुम्ही रानात वाटा बिटाण करत नाही का?
रानात आमच्याकडे ब- बनत नाहीत वाटाणं.
मग ते हिरवं आणून एक द्यायचो.
आयला हे.
अहो माझा दात नाही तर उगं फटलं फटलं बोल नका, आव आव करू नका. माझा दात नाही तर मला फुटत नाही तर म्हणून मी ओलं वाटण खातोय, त्याला हिरवं वाटण म्हणते ते.
अरे आ- आमच्यात का नाही केलंच नाही तर वाटाणं पेरलं नाही, कुठलं आणून देऊ तुला?
मग दुकान उघडून कशाला बसलाय?
अच्छा तिकडं हे बरं काढलं की.
दुकान बंद कर राव तुम्ही, तू बंद करतो मीच बंद करतो. हा बरं आलंय का का बरं सिगरेट आहे का तुझ्याकडे?
ए बरं आला की जा सका सका बरे आतुर आहे सिगरेट आहे आहे गोल्ड फ्लेक आहे, इंडिमेट आहे, टोटल आहे, बोल ब्रिस्टॉल आहे.
कुठलं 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 आहे? एटीन आहे का? Eighteen eighteen eighteen.
एटेन.
हा
अरे येडा झाला का काय? तसलं का नाही फालतू ठेवत नसतो मी.
मग मला फालतू म्हणतोय का तो?
मग काय फालतू का म्हणजे मागणार फालतू का झाला?
अरे ज्याला चव कळते, ज्याला गायछाप खाणारा माणसाला जर फालतू म्हणलं तर जगात तुझ्यासारखा फालतू माणूसच नाही.
अ, सगळ्यापेक्षा बा- हाय बारीक क्वालिटीचं घ्यायला लागला म्हणल्यावर तू का नाही
मग सगळ्यापेक्षा हाय क्वालिटीचा माणूस गायछाप खातो.
हाय क्वालिटीचा
हा हाय क्वालिटीचा माणूस गायछाप खातो. त्यानंतर मग भुसार, सातारी, राजा, जर्जा असले सगळे असतात. मला विचारतो एवढं सांग मला, एटेन आहे का नाही?
लगा आयला ही सगळं सगळं बरं गिरायक असलं आलं.
एटेन आहे का नाही?
हा
एटेन सिगरेट आहे का नाही?
एटेन एटेन नाही आमच्याकडे सिगरेट.
हा कशाला दुकान उघडून बसलाय रे?
हा एटेन नाही.
दुकान उघडून कशाला बसलाय? बंद करून जाय करला मग.
इंडिमेट आहे की हाय क्वालिटीचा आहे.
बरं इंडिमेट दे. हाय इंडिमेट आहे ना, दे मग इंडिमेट दे.
आहे की दोन रुपये द्या.
दोन रुपयाला सिगरेट आहे?
आ, दोन रुपयाला असते मी.
अरे लयच लयच मजा आहे दोन रुपयाला म्हणलं.
आहे बाबा ते दोन रुपये म्हणजे बारा रुपयाला सिगरेट आहे ती दोन रुपये का नाही सुट्ट देत नाही.
बर अरे देतो ना शंभर तुला मग. घे घे माझ माझ काटून, नसेल तर मग नव्वद नव्वद घेऊन दहा दहा घेऊन नव्वद माझ माझ माघार दे.
आर पण वरचं दोन रुपये दे की.
नाहीत ना माझ्याकडे दोन रुपये.
I V असेच करते म्हणतात तर का नाही मी दोन रुपये मागतोय.
अरे पण दुकान उघडून कशाला बसलाय मग? बंद करून जा ना घरला मग.
काय अवघड झालं गड्या या.
काय अवघड झालंय? तुम्ही तावाला जाता बघा, असं करून गेलं धंदा होतो का तुमचा?
बरं का
सांगा बरं बघू.
ओय, हे मला तो आणि वरचे दोन रुपये मला पाहिजे आहे ते तुम्ही घेऊन जाताय.
अरे बाबा, मग आपल्याकडे सुट्ट पैसे नाही तर बंद करायचं, जाऊन पळून जा, पळत पळत तुळू तुळू जायचं, सुट्ट पैसे घेऊन येऊन ठेवायचं. आमची चूक आहे का मग?
नाही, मी गेल्यावर तुम्ही इकडे पाक गावाला घेऊन जावा.
अहो तुम्ही लावा कुलूप लावा आणि जावा, आम्ही कशाला तुमच्याकडे येतोय?
आयला या अवघड झालंय, दोन रुपयासाठी नाही मग.
म्हणजे आम्ही चोर आहे का तुमचं सगळं कपाळ घेऊन जायला?
ए बाबा, तू वडू नको, राहू दे.
ओढ नको. अरे माझं मलाच काम आहे. बरं वडायला राहू दे, तू तुरतुरू दे मला, कुरकुरे दे.
कुठली तुरतुरे? हा कुरकुरे.
हा ती आंबा चिवडा आहे का? आंबा चिवडा
हाय, आंबा चिवडा बी आहे.
दे वीस पुड्या.
वीस पुढे.
ए नको नको नको, राहू दे राहू दे. काय काय त्याला खायचं आहे चिवडा, ते चकण्याला मस्त मिळते, पण तिथं हा बारमध्ये भरपूर असते.
आता यायला. हा.
राहू दे. हे कर, बिल्डर आहे का?
हाय, बिल्डर आहे की.
बिल्डर खात नाही आम्ही, काय मी का बारकाय बिल्डर खायला?
आला का नेमकं कुठलं तरी सांग रे. आला का बरा तू एक सकाळ सकाळ बरे आला.
अरे बाबा, पण मी काय म्हणतो माहिती आहे का तुला, एवढं वैतागायला काय झाले? रात्री काय भांडण बिंड झाली का?
ही महिना सकाळ सकाळ बरे असले गिरायक आले ते डोकं खायला.
ए बाबा, आता मी काय करू आता? गिरायक करू येऊ का नको? जाऊ सांगा बरं बघू.
अ पैसेच का नाही ते सुट्टी वरच देत नाही म्हणल्यावर का नाही मग
अरे त्यात कुठं नाही म्हणते, शंभर घे तू, तुझं कटिंग करून घे.
मग असं का सांगायचा?
मग दोन रुपये का मागतोयस?
मग वरचं दोन रुपये नको. हाय, तुम्ही शंभर देताय, पाचशे देताय, त्यावर काय करताय?
आईला तुझ्याकडे सुट्ट पैसे नाही तर दुकान बंद करा जा घरला रे. घरी जाऊन बस. कशाला येते माणूस? दुकान उघड दिसलं म्हणून आलोय मी, चालू दोन किलोमीटरवरून आलोय.
मग वरचं पैसे द्यायचं नाही म्हणून दुकान बंद कर मागडलं म्हणून.
बर मग आता काय देतो मला सांग, काय तर घ्यायचं मला सकाळ सकाळ तुझ्या दुकानात ना. हा गांजा आहे का?
हा बरं, काय काय हा
गांजा आहे का?
आला का तुला कुठलं लागा तू हे तुला का नाही तू सगळ्या ह्यानं जात नाही. तुम्हाला माहित होतं की गिरायक मला तसं दिसलं मग बरोबर मी ओळखलं. अरे वा का माझ्या.
अहो पण मी काय म्हणतो माहित आहे का, तुमच्याकडे हो का इंडिपेंड मागितलं दोन रुपये सुट नाही, हा एटीएम मागितलं सिगरेट नाही, बिल्डर मागितलं नाही, हा बरोबर, गांजा मागितला नाही.
हा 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 अहो जे अहो जे द्यायला लागलो ते नातरू म्हणता ही नको ते नको, असलं कुठं असतं बे?
मग मी काय म्हणतो माहित आहे का तुम्हाला, तुम्हाला हे सगळं देणं होत नाही की कस्टमरचं तुम्हाला मागणी पूर्ण करता येत नाही, दुकान बंद करा जावा घरला. हो
पहिलं हे वरचं पैसे का नाही ते मागडलं म्हणून दुकान बंद करा.
अरे बाबा, दोन रुपयाचा विषय कुठे आहे? दोन रुपयाचा विषय तर काढला की मी.
मग बंद कशाला करायचं
एटीएम मागितलं, एटीएम का बरं ठेवलं नाही तुम्ही? तुमचं काम आहे ना ठेवायचं, गिरायकाला त्रास होतोय.
आता नसल्यावर आता काय मग आता संपल्यावर काय मी काय लगेच बंद करून आणू का?
आता मी कुठे जाऊन खाऊ पिऊ मग पुन्हा? बंद करायचं जाऊन घेऊन यायचं.
पहिलं काय अवघड आहे गाडी ही. ही मला माहित होतं गिरायकच का नाही आले माझ्या नाही.
काय अवघडच आहे बाबा. आता तुमच्याकडून मला कपाळ पडून घ्यायची वेळ आहे, तुम्ही का पडून घ्याय सोडून.
नाही मीच बडवतो की. आला का झालं काय तुला काय काय बरं घेत नाही, चला, राहू द्या मरू द्या.
हा अरे काय ओ दुकानदार, ओ दुकानदार, इकडे जरा या इकडे.
हा काय काय झालं तुला?
काय झालं? सगळं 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 झालं, सगळं खरं आहे.
हा
मला दुसरं काय घ्यायचं? संत्रा आहे का तुमच्या? संत्रा.
तुला दाव दे का संत्रा संत्रा. ए याला काय त्याला धरा, ए त्याला धरा, त्याला धरा रे, याला मा याला त्याला बघतो आता. ए धरा त्याला.